श्री सद्गुरु वड्डवाळ सिद्ध नागनाथाय नमः. ओम नमो गणराजा, गणगौरीचे आत्मजा, प्रणिपात तुझगा एकदंता. एकदंत तुझा सोन्याने मडविला, दोंदी मिरवलागा नागबंध. नागबंध वेढा चंदनाची उटी, कस्तुरी लल्लाटी गा रेखयेली. रेखिले ग नयन मुरड भोवया, नाचू गणराया गा रंगी माझी. रंगी नाचू गण प्रसन्न वदन, नरेंद्र चैतन्य गा नमन माझे. नमन करू बापा सद्गुरु नागनाथा, चरणावरती माथा गा ठेवियला. गण हा निर्गुण निराकार, तो गण सगुण झाला साकार, जयापासून चराचर वेद श्रुतीस पार न कळे ज्याचा. अजी तुम सुनाओ काजी सुनाओ मुल्ला, उस गण की बढ़ाई, जानत सो अतीत स्वरूपता, उस कुदरत की खुदाई. जानत सो रात्रंदिनता, उस अल्लाह की पादशाही. उस्ताद का तू चेला, बुझे तो उस्ताद की कमाई. अय्या केळोनी नम मस्तू मातू, वस्तू मुरुगुण बा विरहितू. दर्शन माडिदे कर्म होईतू, अय्या गुरुकृपा अय्या तू केळ निज ज्ञान. आजी तुम सुकुमार साजन की नाटक दिखावत हरे श्री कृष्ण. तेथे मनना मोहन श्याम सुंदर गोपिका जीवन. चतुर्विध तेरे चतुर्वेद तेरे द्वारपाल स्तुती करे हरे सुमरन. शेष ब्रह्मादिका अंत न पार, श्रुती धरे रहे मौन. तो गणन कळेबा सुरवरा, वेद परतला माघारा. जया लक्ष परात्परा, चौऱ्याऐंशी लक्ष जन्म एर झारा. खंडला जेथे खंडल्या जेथे शब्द, तेथे अहंकार खुंटला. साही दर्शन आठरा पुराण विवाद निवडिला. सद्गुरु मुखे सहज खून जाणेल तो विरळा. आता तेथे प्रपंच विरहित ओळखे ज्याच्या लीळा.
हरीशी ओळखून जाता लीळा न कळे मनाशी, तो देव चिंतू जाता अतीत चिंतनेशी, तो देव कल्पू जाता ठाव नाही कल्पनेशी, ऐसा सहजी सहज अज्ञान सिद्ध नागेशी झाला ऐक्य भाव. गण गाईन अव्यंग्य गगना अतीत वस्तू अभंग, गण अनादिसिद्ध अव्यंग गणराज नमितो अभंग तो अनंत योगे. नमो ऐसा आदिगण नरसुर वंदिती बा चरण, नामरूप जयापासून नकळे गणाचे विंदान, श्रुतीने धरिले मौन. तो गण नाटक रूप नृत्यदायक स्वयंभू चराचर, ते चैतन्य कळा सहज वेल्हाळा सारजा सुंदर. ते ब्रह्म तनया मूळची माया नव्हे नरनार, न कळे आदी अंत म्हणून शिनले वेदचार, तो गण सारजा संगती गण शिव सारजा शक्ती, गण पुरुष सारजा प्रकृती, हकार सकार वर्तती ह्या सर्वादेही, ह्या सर्वादेही सावध पाही गुरुपुत्रा आणि भ्रांती, हे हकार शिव सकार शक्ती हे कोठे नांदती, हे दोघे एकंकार होऊन कवने सुरगाती. हे आपण सद्गुरू नागनाथ महाराजांच्या अभंगाचं गणाधीश्वर पूजन या ठिकाणी करतोय. यापुढे आपल्याला अभंग कुसुमांजली श्री नागेश संप्रदायाचे सर्व अभंग मी आपल्यासमोर घेऊन येतोय. त्याची सुरुवात आपण श्री गणेशाला वंदन करून करतोय. ओम अनादि आदि नागेशा.